सांगवी बुद्रुक येथील पट्ट्याची दमदार कामगिरी, अक्कलकोट आपदा पथकाचा जीवावरचा बचाव. सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने थैमान घातले असून माढा तालुक्यात सोमवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. सीना कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे धरणातून तब्बल 65,500 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सीना नदीच्या दोन्ही काठांवरील अनेक शेतकरी व नागरिक अडकून पडले आहेत. जिल्हा प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार रिधोरे गावातील 36 नागरिक पुराच्या पाण्यात अडकले होते. तात्काळ कारवाई करत अक्कलकोट तहसील कार्यालयाच्या आपदा पथकाने घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. या पथकाने आतापर्यंत 28 नागरिकांना सुरक्षित बाहेर काढले असून उर्वरित 8 नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आले आहे. अजूनही काही नागरिकांना वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या मोहिमेत अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा पथकाचे आपदा मित्र प्रवीणकुमार बाबर, जाकीर कागदे, गोपीनाथ माने, रामचंद्र माने, हनुमंत सानप यांनी धाडसी कामगिरी बजावल्याची माहिती अक्कलकोट तहसील प्रशासनाकडून मंगळवारी दुपारी 1 वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे. सांगवी बुद्रुक पट्ट्यातील या चमूच्या तात्काळ आणि दमदार कामगिरीमुळे मोठा जीवितहानीचा धोका टळला आहे.